तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार, welcome to our new vlog. आणि आज
आज आम्ही निघालो आहे कुठे?
कुठे कुठे कोल्हापूर ऑफिशियल कामाला ऑफिशियल कामाला निघालोय.
ऑफिशियल कामाला निघालोय
आणि इथं ऐका आधी, इथं ऐका.
कोल्हापूरला. पण हिच्या भाषेतलं पण थोडं ब्लॉग आहे का?
हाय म्हण, हाय हाय म्हण,
हाय कर की सारा इथं
हाय म्हण की परवासारखं हाय कर, हाय हाय कर, हाय म्हण, हाय शी रेडी.
करायला सारा काय हाय करे ना.
बरं ठीक आहे. तर आम्ही ऑफिशियल कामासाठी बाहेर पडतोय. आम्ही ऑलरेडी काय तुझं अँगल
नाही अँगल जरासं मला काच वर दिसत बाहेरचं. उई अगं तिचा हात काय हाय की असं चाललंय तिच्या हाताला.
नाही हाय की. तर आम्ही ऑफिशियल कामासाठी बाहेर पडलो. याच्या आधी आम्ही जयसिंगपूरला गेलो होतो आणि घर घरी करंजा करंजी करंजा आणि कडाकणे करायचे कार्यक्रम सुरू होते. त्याला मी डिच करून जयसिंगपूरला जाऊन आले आणि आता मी परत डिच करून कोल्हापूरला चालली.
ते काम आवरलेलं आहे सगळं आता.
<laughs> मी येऊपर्यंत काम सगळं पूर्ण एंड झालं होतं, सगळं पूर्ण आवरलं होतं.
आणि आम्ही आता निघालेलो आहे कोल्हापूरला. आणि तसंच प्लॅन पण एक आहे देवदर्शनाचा.
प्लॅन आहे की आम्ही अंबाबाई महालक्ष्मीला चाललोय, त्याचं दर्शन घेऊन आम्ही येता येता येणार आहे.
नवरात्रीत आम्ही जातोच, दोन तीन वर्ष झाले.
कायम जातो.
सारा जेव्हा पोटात होती तेव्हा पण आम्ही गेलो होतो,
सो आम्ही गेलो होतो, पहाटे गेलो होतो, पहाटे साडेपाचला म्हणजे आम्ही मंदिरात होतो.
पण यावेळी पहाटेचं काय योग आला नाही. आज आता कामासोबत दर्शन पण होईल.
योग नाही, आम्ही ते पण दर्शन होईल.
तर स्टे ट्यून.
शारू आहा फोन बाहेर नाही पडल, हीच बाहेर पडल असं वाटायला येत. शारा कसलं ओरडले रे,
आणि कर या
डोक्याला लागल. वरड, फोनला ऐकू जात नाही, वरड तू वरड. चिंगे बस गप.
ए सारा, ए काकी म्हण, ए मामी, मामा ये ये म्हण, मामाला ये ये म्हण,
या या मग
मामा ये, मामा मामा गया.
दिसायला ना.
अ काकी,
ओ काका म्हण. वर
अ काकी म्हण.
आता पुढे गेला आणि काका
अ, मामा
त्या रिक्षावाल्याला म्हण काय, हा ओ काका म्हण काय, ओ काका म्हण म्हण ओ काका म्हण की. ए माकड तुला ऐकू गेलं नाही.
पेरू काय पेरू काका म्हणा. मित्रांनो बघू शकता उद्या इथे कोण येणार आहे?
रावे ना चांदन
रवीना टंडन येणार आहेत पीएनजीच्या उद्घाटनासाठी कोल्हापूरमध्ये.
मग तू येणार आहेस काय?
नाही जस्ट सांगालोय का, मला कुठे वेळ आहे.
तुला माय
आणि रवीना टंडन येणार आहे, त्यांची तयारी बघू शकता इथे.
फोकस मध्ये सगळं एकदम जोरात काम.
तर आम्ही पोहोचलेलो आहे कोल्हापूरमध्ये, गाडी पार्क केलेली आहे आणि
सारा is drinking दूध
साराचं दूध प्यायचं काम चालू झालेलं आहे.
दूध.
नशीब गाडी पार्क करायला आम्हाला मिळालं, नाहीतर काय रिक्षावाला बघा एवढा एवढ्यात आम्ही कुठं लावलाय बघा इथे. माझ्या गाडीला भेटेल ठोक सांगतो तुला बेट्या. काम काय नेमकं
तूच आणलायस मला.
मला पण माहित नाही काय. ते स्टेट बँक मध्ये जायचं एवढं माहित आहे.
लोक आणतात कशाला कोल्हापूरला ओढत काय माहिती.
स्टेट बँकेत जायचं, स्टेट बँकेत, स्टेट बँकेत जायचं आहे आपल्याला.
एक तर पहिलाच वैताग आलाय आज मला खरंच. कोल्हापूर म्हटल्यावर मला खूप चांगलं वाटत होतं आधी की म्हणजे कोल्हापूरला नाही जायचं वगैरे, खरं आज माझं खरंच मूड नव्हता कोल्हापूरला यायचं.
ज्यांचं मूड नसते ते काय येतात कुणास ठाऊक, आणि ज्यांना फिरायचं असते त्यांना त्यांना नेत नाही.
हा मग तूच ओढून आणलायस, तूच ओढून आणलायस मला कोल्हापूरला, मला नाही यायचं होतं.
आणि काय लोक बसायचं घरात करंजा कडाकण्या करत.
तू मला करू दिलास काय?
कशाला आल्यास? मी आणि सारा आलो असतो की.
बस चला.
आणि सॅटर्डे is charge झालेले आहे, फुल्ली चार्ज.
हे राहुल, त्यातलं दूध परत टाकलं तू.
इथे इथं इथं फोन मध्ये बघून कर. हाय हाय कर, हाय. आणि मला उम्मा दे, मला उम्मा दे. ना ना मी बँकेपासून खूपच लांब गाडी लावलेली आहे, खूप खूप लांब दिसत ना पण इथं कुठून. आणि तुझं काय पायात पायात चल की पुढं बघून.
आलं की लय लांब होते.
सॅटर्डे हाय हाय. मी मी आलेलो आहे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. हे काय आहे एस बी आय मध्ये. हम्म अगं तिकडे सगळं बंद आहे आणि कुठं चालल्यास? Shutter is closed. Guys
लई बोर व्हायला लागले.
सोनाली गेलेली आहे आज साईन करायला, तिचं ते फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला. आणि मी आणि सारा इथं मोबाईलवर काहीतरी बघवत दाखवत तिला टाइमपास करत आहे. साराचं पण आत्ता एक विषय लक्षात आलेला आहे मला. सारा एक मिनिट, शी कोण केले? शी कोण केले? कोण केले?
बाबा.
तुझ्या मारी कोण केले? तर बाथरूम तर आहे पण जरासं घाणेरडं आहे, पण काय पर्याय नाही. साराला जाऊन तिथं डायपर चेंज करावं लागणार आहे. साराचं शी धुवावं लागणार आहे. सारा, शी कोण केले? शी कोण केले?
दादा.
कोण दादा?
बाबा.
सारा केली काय? सारा
शापाकाले.
हम्म चायनीज पडशील नीट वर. एस बी I मधलं काम झालेलं आहे आणि सारा काय इथं?
तर आमच्या एसबीआयचं काम झालेलं आहे आणि खूप मी जवळजवळ जवळजवळ दीडशे पानांच्यावर सही केलोय आणि मी सहीच विसरलो एक लास्ट मोमेंट.
बर, आम्ही आत गेलो तेव्हा उजेड होता आणि आता किती कुठं हाय? ऐ ग, पळा पळा, सारा ओझ झाल्या, पळा पळा. गाईज, आमच्या चावीचा सेल संपलेला आहे आणि आम्ही सेलच बदलत नाही आहे आणि रोज असं चावी लावून <laughs> आम्ही लॉक ओपन करतोय. काय करायचं सांगा. शाडोडी दीपीकडे जावा.
आजा आजा, ए डायपर घालायचं येईल अजून.
गाईज, सारानं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये घाणेरडं काम केलेलं आहे, शी करून ठेवलेली आहे आणि मी तुम्हाला ते दाखवलेलं पण आहे.
एकदम घाण हम्म, घाण शी दाखवलंस
आणि आता तिचं डायपर घालायचं काम होणार आहे. तर आमचं इथलं एस बी I मधलं काम झालेलं आहे. सारोडीचं डायपर पण चेंज करून झालेलं आहे. Then what is next? कुई कुई आ
यार, लय भूक लागली यार मला. एसबीआय मध्ये आम्हाला चिरमुरे फरसाना दिलेत खायला.
कोल्हापूरला आल्यावर हिला भूक लागते कोल्हापूरला आल्यावर.
नाही रे, खरंच भूक लागली मला.
बरं मग काय असं इच्छा इच्छा काय व्यक्त करा.
लाईटच काय तर
लाईट चिवडा देतो हिला आपण.
चालेल मला तर.
तर सारोडी कुठं बघेल तिथं जय जय करत आहे.
हो, इथंच चहा पितो.
आणि आम्ही आता गाडी पार्क करून निघालोय. तर मित्रांनो, आम्ही कुठं आलेलो आहे केस करू शकता. सारा टक्कू सारा.
आम्ही आलेलो आहे महालक्ष्मी टेम्पल.
महालक्ष्मीचं दर्शनासाठी आम्ही आलेलो आहे.
अंबाबाईच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहे,
नवरात्रीमधलं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे.
पण गर्दी खूप वाटायलय.
आणि गर्दी गर्दी बघून आणि साराला बघून
असं वाटायला की जाऊ की नको आत.
जरासं भीतीच वाटायला. आणि ते रथ बघ, ते मिरवणूक निघते की नाही, ते रथ बघ, बघ
लय गर्दी आहे. अरे बघ ते गर्दी किती आहे समोर.
ते बघ, रथ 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 रथ. तुला सांगू, मंदिर तिकडं नाही आहे, इकडं आहे.
ते चालते खरं गर्दी
तिकडं गर्दी तिकडं राहू दे की. बघूया तिथपर्यंत जाऊया. सारा हाय कर, इथे इथं हाय कर.
चालू दिला खाली काय नाही. ए, खाली चालू की
कोण तर पायावर पाय देतील हिच्या. साराचं एक्साइटमेंट बघू शकतो. आम्ही दर्शनासाठी आलेलो आहे, पण गर्दी खूपच दिसत आहे. गर्दी बघून असं वाटत आहे की आम्हाला शॉर्टकटमध्ये शॉर्टमध्ये लहान मुलगी आहे आमच्यासोबत म्हणून आम्हाला डायरेक्ट पुढे घ्यायला पाहिजे कोणतर, असं वाटत आहे. आणि इकडं स्वच्छतागृह आणि चप्पल स्टँड
स्वतःकडेच आहे.
आणि इकडं मस्तच मूर्ती आहेत. असलं घेऊया का आपण ऑफिसमध्ये?
मग आत मुखदर्शनला घेत नाही तर आतमध्ये दिदी मुखदर्शन म्हणजे.
मोफत दवाखाना म्हणून लिहिलेला आहे इथं. आणि हिरकणी कक्ष, वैद्यकीय सेवा, पोलीस स्टाफ तर भरपूर आहेत. सोनालीने घेतलेला आहे नारळ आणि कापूर उदबत्ती. आणि मी दर्शनाच्या रांगेत निघालेलो आहे. मुख दर्शन प्रवेश मार्ग. बघूया किती फास्ट आम्हाला दर्शन होते. सारा सारा जय जय करायचं, जय जय करायचं, जय जय. इथं बघ, इथं जय जय करायचं. हम्म, बघ शिखर दिसलं, शिखर. जय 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 जय. सारा केली जय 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 जय. इथनच जय जय करले सारा. <laughs> चला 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 चला. तसंच करतीया वर्षाला, तसंच करतीया मावशी म्हणाल्या. Round and round, round and round, round and round, round and round. गर्दी खूपच आहे गाईज, पण दर्शन आज करायचंच आहे आपल्याला. सारा इथनं जय जय करलेस.
Rahul entry entry entry.
entry तर आता आम्ही करत आहे.
ए बीबी, चला दर्शनाचं सापडलं ना मार्ग. इकडं इकडून आहे,
आकाश ठीक आहे.
इकडे काय ढकलाय? तू शुअर नाहीस काय रांग मुखदर्शनासाठीच आहे?
ही लाईन मुखदर्शनासाठी शोर आहे, मेन लाईन आहे ती.
गाईस, खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी, म्हणून आम्ही मुखदर्शन करतोय. पण त्यात पण एवढी गर्दी आहे की काय सांगू तुम्हाला आता.
मुखदर्शनच करून जायचं मग.
आता मग काय करणार, एवढी मोठी रांग आहे, तू राहणार आहेस काय?
ए मी राहणार आहे राहणार आहे म्हणाले तुम्ही.
मग राहावा दोघं. कायच दिसत नाही. आमचं मुखदर्शन झालेलं आहे, पण व्हिडिओ मध्ये एवढं क्लिअर दिसलं नाही. नेकेड आईजनी खूप क्लिअर दिसतं, पण कॅमेरामध्ये थोडं ब्लर येत होतं.
सोनाली मागे राहिलेली आहे, म्हणजे लेडीजची लाईन वेगळी आहे आणि सारा बीबी बीबी करायला बीबी आहे येते. चल
लेडीज
थांबा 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 थांबा.
वाटला नाही,
गर्दी होऊ नये म्हणून करलोय, सुरक्षित जावं म्हणून करतोय.
मिस्टर पुढे गेले हो.
अहो जाऊ देत की हो ताई, आयुष्यभर एकच नाही, थांबा तरी आता एक दिवस तरी.
होय होय.
गो. आणि इथं कोल्हापूर पोलीसचा मोठा फौज झालेला आहे. काय काय साठी लाईनअप, जेव्हा जास्त गर्दी होईल तेव्हा दर्शन यातून यात यातून यात यातून यात यातून असं सिस्टीम लावलेली आहे. मुख्य दर्शन रांगेकडून आहे. सोनालीने इथं काहीतरी परचेस केलेलं आहे.
अरे काय पडलं चिंगे?
चिंगीच्या हातातलं पडलं बघ,
काय मूर्खपणा चाललंय.
चांदीच्या हातातलं काढून टाकायला हे चिंगे. हे काय घेतल्यास?
काढू नको ते पॅन छोट.
हे हे काय घेतल्यास? ओ पॅन घेतलेली आहे आणि आता काय करून खायला घालणार कुणास ठाऊक आम्हाला. चला बघूया. तर आम्ही आलेलो आहे
तर आम्ही आलेलो आहे सोळंकी अँड सन्स मध्ये दूध कोल्ड्रिंक प्यायला. तू काय खाणार आहेस, पिणार आहेस?
तर मी काय खात नसतो, मी काय पित नसतो, डायरेक्ट जेवत असतो.
मग खातच असतोस ना.
मग आत्ता काय नाही ना इथं.
तर मला दूध कोल्ड्रिंक खूप आवडतं म्हणून मी राहुलला सोळंकी अँड सन्स मध्ये घेऊन आले आणि मी दूध कोल्ड्रिंक पिऊन आम्ही पुढं जेवायला थांबून मग घरी परत जाणार आहोत.
हे आम्ही
ए मामे, ए मामे,
गाईज आम्ही पार्किंग मध्ये, सॉरी काय म्हणतो याला, सिग्नलला थांबलेलो आहे आणि इथं समोर एक ऍड दिसलेली आहे, बघू शकता.
<laughs> the pro Bhagwa pro देणार मला, भगवा प्रो घेऊन देणार.
The Bhagwa pro म्हणायचं याला, the Bhagwa pro. काय चांगलं नाही ग, कशाला बस.
ए नाही, मला चांगलं नाही तरी पण पाहिजे. मी बघणार होतो तू होय म्हणतोस काय नाही म्हणतोस.
काय रे
हा
इकडे बघ की,
हिरा बेटे, हिरा बेटे,
हा काय म्हणालाय सांग की नीट.
हिरा बेटे बाबा.
काय
अरे त्याला बोलायला येत नाही.
कुठली भाषा?
होय, महादेवचा दहा रुपये देऊन जा.
हा तर आम्ही आता आलेलो आहे नैवेद्यम थाळीमध्ये. सारोडी
चालू
इथला अँबियन्स पण मस्त आहे, बघू शकता.
गाईज, <clears throat> आम्ही आमचा डिनर झालेला आहे हॉटेल नैवेद्यम कोल्हापूर. आणि अगं थांब, सो कम्पेअर टू आम्ही जो नैवेद्यमला जातो जयसिंगपूर चौंडेश्वरी फाट्याला, that is much better than this restaurant.
चौंडेश्वरी फाट्याला
कारण मला फूड फूड टेस्ट वाईज खूप म्हणजे खूप एवढं खास नाही वाटलं. आणि काय तुला कसं वाटलं?
मी फाय आउट ऑफ टू देईन रेटिंग यांना.
<laughs> टेस्ट वाईज सर्व्हिस चांगला आहे, अँबियन्स अँबियन्स चांगला आहे, त्यासाठी ठीक आहे.
ते पण सर्व्हिस चांगली आहे म्हणून आणि अँबियन्स चांगला आहे म्हणून
पण फूड क्वालिटी क्वालिटी म्हणजे क्वालिटी चांगली आहे पण टेस्ट
क्वालिटी महत्वाचं आहे. बर रेटचा पण विषय, इथं तीनशे ऐंशी रुपयाला थाळी आहे, तिकडे तीनशे रुपयाला आहे.
आणि तिकडे तीनशे रुपयाला आहे. सो ऐंशी रुपये जास्त घेऊन ही लोक टेस्टी पण फूड बनवत नाहीत.
<laughs> आणि वेटिंग बघा बाहेर,
आणि वेटिंग पण खूप आहे. I don't know कसं काय लोक रेट देतात.
एवढं वेटिंग करतात लोक.
जयसिंगपूरचं जे जर जे जयसिंगपूरचे लोक आहेत त्यांना खरंच ट्राय करायला पाहिजे किंवा आजूबाजूची, हा ऑब्विसली कोल्हापूरकर प्लीज जयसिंगपूर चौंडेश्वरी फाटा नैवेद्यम रेस्टॉरंटला, नैवेद्य हॉटेल नैवेद्य रेस्टॉरंटला खरंच व्हिजिट द्या.
नाही, ह्या लोकांनी एकदा जयसिंगपूरचं ट्राय करायला पाहिजे. जयसिंगपूरची नैवेद्य, नैवेद्यम नाही आहे ते, नैवेद्य नैवेद्य.
तुम्ही बघा, कम्पेअर कम्पेअर करा हे दोन रेस्टॉरंट, कुठलं टेस्ट वाईज चांगलं प्लीज कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आणि हाईप करा, हाईप करा.
आजचा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. आणि नवीन एक ऑप्शन आलेला आहे युट्यूबमध्ये, जे हाईप, ते तुम्ही हाईप करा आम्हाला, म्हणजे जसं की तुमच्या हाईपमुळे आम्हाला सपोर्ट मिळेल आणि आम्ही अजून वर जाऊ आणि अजून आम्ही चांगले चांगले व्हिडिओज बनवू तुमच्यासाठी. आणि सारा पण जेवलेली आहे आणि आता माझ्या हातात एवढं बडीशेप खाल्लेलं आहे.
सो बडीशोप
सोप तिला खूप आवडते.
<laughs> जेवली पण चांगली ती.
संपलं संपलं संपलं.
चला तर see you in the next vlog. तर सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका.
विसरू नका.
चलो, good night, bye.
Bye bye.
Never stop the way, yeah. Birds chirping and I hear my name. Grass green and so alive. Life is happy, but it's